नमस्कार, मी Megha Ugale तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी म्हणजे malhari मार्तंडाचा उत्सव. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून khandobaचे नवरात्राची सुरुवात होते आणि चंपाषष्ठी या दिवशी malhari मार्तंडाने मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा वध केला आणि सर्व लोकांना संकटमुक्त केले, म्हणून चंपाषष्ठी हा उत्सव आपण आनंदाने साजरा करतो. प्रत्येकाच्या कुळाचाराप्रमाणे प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने हा उत्सव साजरा करतात. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या पद्धतीने चंपाषष्ठी उत्सव कसा साजरा करतात हे तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये प्रथम बाजरीच्या पिठाचे दिवे बनवले जातात, त्यानंतर बाजरीची भाकरी, कांद्याची पात आणि वांग्याचं भरीत असा nevaidya केला जातो, tali bhandar केला जातो आणि malhari मार्तंडाचा जय जयकार केला जातो. तर चला आपण जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं नैवेद्याची तयारी करणार आहोत. मी वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात हे एकत्रच भाजी करते, त्यामुळे वेळ पण वाचतो आणि भाजी पण छान लागते. सगळ्यात आधी वांग्याला अशा चिरा मारून घेतलेल्या आहेत आणि तेल लावून घ्यायचं आहे. चिरा मारल्यामुळे काय होतं ना, वांगं आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जातं. वांगं भाजेपर्यंत मी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. पातीबरोबर मी जो कांदा आलेला आहे तो सुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे. अशी सगळी पूर्वतयारी केलेली असेल की आपल्याला भाजी पटकन बनवता येते. त्याचबरोबर जो आपला नॉर्मल कांदा असतो तोही मी बारीक चिरून घेतला आहे, कारण वांगं आणि पात एकत्र करत असल्यामुळे कांदा थोडा जास्त असेल तर चवीला सुद्धा छान लागतो. एक साधारण दोन कांदे चिरायचे आहेत मध्यम आकाराचे आणि पातीच्या कांद्यासोबत ते सुद्धा करून परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ही, ही मी खरडा केलेला आहे मिरची, लसूण आणि जिरं घालून. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, पण असा केलेला जास्त चविष्ट लागतो. आता फोडणीसाठी मी मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग हे टाकलेलं आहे आणि आपण जी पेस्ट करून घेतली होती ती तेलामध्ये चांगली परतायची आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा साधारण एक गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर जो आपण कांद्याची पात चिरली होती ती व्यवस्थित परतून घ्यायची. ती परतताना फक्त काळजी करायची की गॅस एक मीडियम आचेवर असला पाहिजे, नाहीतर मग ती खाली लागून करपू शकते.
त्यानंतर याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सर्व प्रकारचे मसाले, त्याच्यामध्ये धना जिरा पूड, लाल मिरची, हळद हे सगळं टाकून व्यवस्थित परतायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत जे वांगं आपलं भाजलेलं आहे ते आपण स्मॅश करून घ्यायचे. सुरीच्या साहाय्याने करू शकता किंवा तुम्ही स्मॅशरने करू शकता. आणि आपण जे कांद्याची पात आणि कांदा परतला आहे त्याच्यामध्ये वांग स्मॅश केलेलं कां वांगं परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर घालून पुन्हा एक थोडा वेळ परतायचा आहे. ही झाली आपली कांद्याची पात आणि वांग्याचं भरताची भाजी. आता आपण दिव्यांसाठी बाजरीचं पीठ मळून घेणार आहोत. प्रत्येकाच्या कुळाचारानुसार तुम्ही दिवे करू शकता. आमच्याकडे पाच bajariche dive करण्याची प्रथा आहे, त्यामुळे बाजरीचं पीठ चांगलं मळून घ्यायचं, कारण ते चिकट असल्यामुळे खूप मळावं लागतं. बाजरीचं पीठ मळून घेतल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे दिवे बनवू शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दिवे तुम्ही बनवू शकता. असे पाच दिवे आमच्याकडे बनवतात. तुमच्याकडे तीन, सात, नऊ, अकरा असे जे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही दिवे बनवू शकता. आणि दिवे थोडे खोलगटच बनवा, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस त्याच्यामध्ये वात घालाल, तेल घालाल त्यावेळेस ते बाहेर येणार नाही. अशा प्रकारे दिवे बनवायचे आहेत. त्याचा खालचा जो बेस आहे ना तो फक्त व्यवस्थित बनवा, कारण त्याच्यामुळे दिवे उभं राहण्यास मदत होते. जर बेस तुम्ही व्यवस्थित नाही बनवला तर दिवे व्यवस्थित स्टेबल नाही राहणार. एका साईडला मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे, कारण हे दिवे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत, त्यामुळे गरम पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यावरती मी ही तेल लावून चाळण ठेवलेली आहे आणि एक दहा मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत मध्यम आचेवरती. एक दहा मिनिटं मध्यम आचेवरती आपल्याला हे दिवे वाफवून घ्यायचे आहेत. आपले दिवे वाफ वाफवून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिवे झालेले आहेत. थोडा त्याचा रंग बदलला म्हणजे सम, सम, समजून घ्यायचं की दिवे आपले झालेले आहेत. आता आपल्याला पाच छोट्या दामट्या भाकऱ्या करायच्या आहेत पाच नैवेद्यासाठी. पाच देवांचा पाच nevaidya आम्ही काढतो, त्यामुळे पाच छोट्या छोट्या भाकऱ्या मी थापून घेतलेल्या आहेत. थोडंसं कठीण होतं बाजरीची भाकरी करायला, पीठ चिकट असल्यामुळे. ज्वारीची भाकरी लगेच होते, पण बाजरीच्या पिठामध्ये थोडा चिकटपणा असल्यामुळे तव्याला थोडीशी भाकरी चिकटण्याची शक्यता असते.
आणि आता थंडी पण आहे. प्रत्येक सण आपले हे ऋतुमानानुसार त्याच्या खाण्यापिण्या आपल्याला ठरवून दिलेला आहे. बाजरीची भाकरी गरम असते, थंडीच्या सीझनमध्ये बाजरीची भाकरी खाल्ली खाल्लेली चांगली असते. त्यामुळे संक्रांतीला सुद्धा बाजरीचीच भाकरी करतात, चंपाषष्ठीला सुद्धा भा बाजरीचीच भाकरी करतात. जसं जसं आपले ऋतू बदलतात तसा तसा आपल्या खाण्यापिण्यामध्ये फरक पडत असतो आणि आपले सण पण त्याच ऋतुमानानुसार त्याचे nevaidya ठरलेले असतात. अशा चार ते पाच पाच भाकऱ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि आता नैवेद्याचं ताट लावायला मी सुरुवात करत आहे. सर्वप्रथम दिव्यांची पूजा करायची असते, त्यामुळे मी एका छोट्या तामणामध्ये तांदळाची रास केलेली आहे आणि हे दिवे मी त्याच्यावरती ठेवलेले आहेत. प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू लावलेला आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये एक एक वात मी ठेवत आहे. दिव्यांची आपल्याला पहिली पूजा करायची आहे, त्यामुळे प्रत्येक दिव्याला हळद कुंकू अक्षता हे ठेवून वात बनवून त्याच्यामध्ये तेल मी घालून ठेवलेले आहे. आता हे दिवे मी आमच्या देवाऱ्यामध्ये प्रज्वलित करणार आहे. त्याचप्रकारे दिव्यांचं तामण रेडी झाल्यानंतर आता मी नैवेद्याचं ताट भरणार आहे. आधी पहिला तळी भंडाराचं ताट भरायचं आहे. तळी भंडाऱ्याला पाच जणं आम्हाला आम्ही बोलावतो, त्यामुळे दोन दोन पानाचे विडे असे पाच विडे आणि मधला malhari मार्तंडांचा विडा, त्याच्यावर सुपारी ठेवलेली आहे आणि मध्यभागी भंडारा आणि सुकं खोबरं ठेवलेलं आहे. आता नैवेद्याच्या ताटासाठी प्रत्येक छोट्या भाकरीवरती जी मी भाजी बनवलेली आहे ती मी प्रसादासाठी ठेवलेली आहे. आणि जे तळी भरायला आम्ही जी यजमान बोलवलेले आहेत त्यांच्या त्यांना आम्ही हा प्रसाद म्हणून देणार आहोत. अशा प्रकारे आपली पूजेची तयारी झालेली आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट जय मल्हार, हर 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 महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदो उदो, भैरोबाचं चांग भलं, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, देव आले जेजुरा, निळा घोडा, पायात तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदा ही लाल, आरती करी म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडगा, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
हां. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. अडकेल ते भडकेल, भडकेल ते भंडार, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, khandoba भगत प्रणाम प्रणाम, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय, खंडेराव महाराज की जय, खंडेराव महाराज की जय. ठेव आता. अशा पद्धतीने nevaidya, bajariche dive, tali bhandar असा सोहळा संपन्न झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.